तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे Hitguj Pustakanshi या तुमच्या वाहिनीवर. Self-sabotage म्हणजे काय आणि आपण स्वतःलाच का अडवतो? Hitguj Pustakanshi, ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम. कधी तुमच्या मनात असं आलं आहे का की तुम्ही आयुष्यात काहीतरी मोठं करू शकता? तुमची क्षमता खूप मोठी आहे, पण त्याच वेळी तुम्हीच स्वतःच्या वाटेत उभे राहता. कधी एखादं स्वप्न सुरू करायला गेलात आणि मनानच म्हटलं, थांब, अजून वेळ आहे, तू तयार नाहीस. कधी अशी भावना आली आहे का की सुख तुमच्यासमोर उभं असतं, पण तुम्हीच त्याला दूर सारता? कधी असं वाटतं का, माझ्यामध्ये काहीतरी आहे जे मला पुढे जाऊ देत नाही? जीवनात मोठं काही करण्याची क्षमता असूनही आपणच स्वतःला थांबवतो, माघार घेतो, घाबरतो आणि मागच्या पायरीवर परत जातो का? हा प्रश्न आज आपण खोलवर समजून घेणार आहोत. आणि जर तुमच्या मनालाही हा प्रश्न कधी लागला असेल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. ही आहे Hitguj Pustakanshi, एक शांत, प्रेमानं भरलेली जागा, जिथे आपण पुस्तकं वाचत नाही, आपण आत्म्याला ऐकायला शिकतो. चला, आज आपण त्या अदृश्य पर्वतापर्यंत पोहोचूया जो आपणच आहोत आणि जो आपण जिंकणार आहोत. Hitguj Pustakanshi, ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम. Self-sabotage म्हणजे काय? Self-sabotage हा शब्द जरी इंग्रजी असला तरी त्याची जखम अगदी भारतीय, अगदी मानवी आहे. आपण स्वतःलाच थांबवतो, कधी जाणून कधी नकळत. काय आहे Self-sabotage? ते म्हणजे तुम्हाला जे हवं आहे ते मिळण्याआधी तुमचं मनच तुमच्या पायात अडथळा टाकणं. तुमच्या स्वप्नाचं दार उघडतं आणि तुम्हीच त्याला कुलूप लावता. तुम्हाला माहीत असतं की तुम्ही चांगलं करू शकता, तरी तुम्ही मागे जाता. तुम्हाला माहीत असतं की तुम्ही प्रेमासाठी योग्य आहात, तरी तुम्ही नात्यांना दूर ठेवता. तुम्हाला माहीत असतं की तुम्ही यश मिळवू शकता, तरी तुम्ही स्वतःवर शंका घेता. Self-sabotage म्हणजे मन मान्य करत नाही असा बदल, शरीर ओळखत नाही अशी उंची, भावना स्वीकारत नाही अशी स्वप्न. सेल्फ सॅबोटाजचं मूळ चाइल्डहुड ट्रॉमा अँड फिअर. आपण जे करतो ते आपल्या आतल्या जखमांमधून येत असतं. तुम्ही स्वतःला अडवता कारण तुमच्यात कुठेतरी जुनी भीती आहे. काही भीती उघड असतात, अपयशाची भीती, लोकांच्या मताची भीती, नकाराची भीती. पण काही भीती खूप खोल असतात. मी प्रेम मिळवण्यास योग्य नाही, मी यशासाठी चांगला नाही, माझ्यात काहीतरी कमी आहे.
कोणी मला जास्त प्रेम केलं तर मी दुखावेन. मनाला दुखणारी आठवण पुन्हा अनुभवायची नसते, म्हणून ते तुम्हाला सुरक्षित ठेवायला तुम्हालाच थांबवतं. Self Sabotage म्हणजे तुमच्या अवचेतन मनाचा आवाज. तू पुढे गेलास तर तुला दुखेल. जुन्या वेदनांपासून वाचवण्यासाठी मी तुला थांबवतोय. मनाचा हेतू वाईट नसतो, त्याचा हेतू संरक्षण असतो. पण तेच संरक्षण नंतर तुमच्या स्वप्नांसाठी अडथळा बनतं.
सेल्फ सॅबोटाजचे रूप.
सेल्फ सॅबोटाजच्या मागे एकच ऊर्जा असते, भीती प्लस असुरक्षितता प्लस न समजलेली वेदना. पण ते दिसतं वेगवेगळ्या रूपात. काम टाळणं, स्वतःवर कठोर टीका, मी नाही करू शकत माइंडसेट, ओव्हरथिंकिंग, परफेक्ट होण्याचा दाब, रिलेशनशिप्स तोडून टाकणं, चांगल्या संधी टाळणं, स्वतःला कमी समजणं, अपयशाआधीच हार मानणं. Phone, sleep, food, fantasy, escape mechanisms या प्रत्येक कृतीचं मूळ मी तुटू नये ही भीती आहे. पण तुमचं मन तुम्हाला वाचवत नाही, ते तुम्हाला थांबवतं. आपला पर्वत, The Mountain Is You पुस्तकाचं नाव जसंच्या तसं सांगतं. पर्वत म्हणजे बाहेरचं नाही, तो तुमच्यातलाच भाग आहे. त्या पर्वतावर तुमचं भूतकाळाचे तुकडे आहेत, तुमच्या भावनांचे ढग आहेत, तुमच्या भीतीचे दगड आहेत, तुमच्या जखमांचे खडे आहेत आणि तुमची क्षमता, जी अजून शोधायची आहे. हा पर्वत तुमचा शत्रू नाही, हा पर्वत तुमच्यासाठी बनलेल्या शक्तीचं रूप आहे. तुम्ही हा पर्वत चढलात तर तुम्ही स्वतःला जिंकता. Self Sabotage म्हणजे कमजोरी नाही, ते तुमच्या आतल्या न बोललेल्या जखमा आहेत. ते सांगतं, तू अजून बरा झालेला नाहीस, म्हणून मी तुला वाचवत आहे. आजचा पहिला भाग स्वतःला दोष देणं थांबवण्याचा पहिला टप्पा आहे, कारण हा प्रवास लढाईचा नाही, तो समजून घेण्याचा आहे. तुमचा पर्वत बाहेर नाही, तुमचा पर्वत तुम्हीच आहात आणि तुम्हीच त्याला चढू शकता. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ वेदना कशी तुमची ताकद बनते. पेन पॉवर ट्रान्सफॉर्मेशन हा भाग इतका महत्त्वाचा आहे की लोकांच्या नजरेतून न दिसणारी त्यांची आतली शक्ती पहिल्यांदाच दिसू लागते.